Saavi वर उतू जातंय धैर्यचं प्रेम, धैर्य करणार Saavi ला प्रपोज. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. फायनली धैर्य Saavi च्या प्रेमात पडलाय आणि त्याचं प्रेम आता चहूकडे दिसू लागलेलं आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की इरा आईसमोर धैर्यची चुगली करताना दिसते आणि म्हणते की काल सुद्धा आम्ही त्याला बघत होतो, गालातल्या गालात हसत होता, प्रेम आणि युद्धाच्या गोष्टी करत होता, मला तर काही कळतच नाही आहे. आणि हे ऐकून आई सुद्धा थोडी हैराणच आहे. त्यानंतर पुढे बघायला मिळतंय की इकडे Saavi आणि तिच्या ग्रुपसोबत धैर्य असतो. धैर्य फळ्यावर लिहितो आणि त्यानंतर Saavi सुद्धा ते बघते आणि म्हणते की काय लिहिलंय तुम्ही फळ्यावर, वाचा तरी म्हणून. आणि धैर्य जे त्याने फळ्यावर लिहिलंय ते वाचून दाखवतं आणि त्यावर लिहिलेलं असतं, खरा तो एकची धर्म, धैर्यला प्रेम झरपावे. हे ऐकून आणि वाचून धैर्य स्वतः सुद्धा हैराण झालेला आहे. पण धैर्य आता Saavi च्या प्रेमात पडलाय तर त्याला नेमकं कळत नाही आहे की त्याच्यासोबत काय होतंय. इकडे Saavi तिच्या मित्रांसोबत गप्पा मारत असते तर धैर्य तिलाच टकामका बघत असतो. अचानक Saavi खाली पेन पडलं म्हणून उचलायला वागते तर तिला बाक लागणार असतो, तर Saavi मध्ये हरवलेला धैर्य तिला जखम होण्यापासून सुद्धा वाचवतो आणि हे Saavi पाहते आणि ती त्याला thank you सुद्धा म्हणते. तर सध्या तरी Saavi च्या प्रेमात अख्खा बुडालाय धैर्य आणि तो तिच्यासाठी फूल सुद्धा घेऊन येतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Saavi वर धैर्याचं प्रेम जे उतू चाललंय त्याचं आता पुढे काय होणार, Saavi ला तो सांगू शकणार का आपल्या प्रेमाबद्दल, आणि दुसरीकडे आईचा आता पुढचा डाव काय असणार आहे. सध्या तरी शोचा एकूणच ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.